भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ब्याण्णव वर्षांपूर्वी दलितांसाठी चवदार तळे सत्याग्रह करत हे तळे दलितांना खुले करून दिले होते. याच दिवशी हा सत्याग्रह बाबासाहेबांनी केला होता. त्यास ब्याण्णव वर्ष झाले असून या निमित्तानं माजी केंद्रीय गृहमंत्री Sushilkumarshinde यांनी Solapur आत आल्यानंतर बुधवारी सकाळी आंबेडकर चौकातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्प अर्पण करत वंदन केले. दरम्यान शिंदे यांनी बाबासाहेबांच्या विचाराची गरज देशाला आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले.
बाबासाहेबांना पुष्पहार घालण्याचा कार्यक्रम झाला. आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याची दलितांच्या करता म्हणून पाणी पिण्याकरता म्हणून मुवमेंट केली आणि त्याला आज ब्याण्णव वर्ष होत आहेत आणि त्याबद्दल आज त्यांना अभिवादन करण्याचं काम इथं आपण करतो आहोत. चवदार तळे हे भारताच्या इतिहासामध्ये एक अतिशय महत्त्वाचे दलितांच्या करता एका एक मुवमेंट सुरू झाली तिथून आणि त्या चवदार तळ्यानंतर संपूर्ण भारतामध्ये दलितांना विहिरी तलाव सगळ्या मुक्त करण्याचं काम बाबासाहेबांच्या नेतृत्वाखाली झालं.
याप्रसंगी नगरसेवक चेतन नरोटे, माजी महापौर यु एन बेरिया, अनिल वाघमारे आदींसह Solapur शहर जिल्हा congress कमिटी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.